श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांवर मनपूर्वक भक्ती करणाऱ्या सर्व स्वामी भक्तांना माझा पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, भक्तजनो हो, आजचा व्हिडिओ सांगत असताना माझ्या अंगावर काटा येत आहे आणि अक्षरशः तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये ताई पूजन करत असताना होळीचा अग्नी प्रज्वलित केल्यानंतर होळीच्या अग्नीमध्ये साक्षात श्री स्वामी समर्थ महाराजांनी दर्शन दिले.
हं, उभे राहा.
स्वामी महाराजांचा हुबेहूब चेहरा, त्यांची मूर्ती या अग्नीमध्ये आपल्याला दिसत आहे.
हं.
बघा, स्वामींवर खरोखर मनापासून आपण जर भक्ती करत असणार तर स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये आपल्याला निश्चितच दर्शन देतात. मित्रांनो, खरंच स्वामींची Anubhuti ही प्रत्येक स्वामी भक्तांना येत असते. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता स्वामी महाराजांची हुबेहूब मूर्ती त्या अग्नी प्रज्वलित केल्यामध्ये आपल्याला दिसत आहे. तुम्ही मित्रांनो खरोखर डोळे उघडून नीट पाहू शकता की जो अग्नी प्रज्वलित केल्यानंतर ताईंनी पूजा केली आणि ते पूजन करत असताना त्या अग्नीमध्ये मा स्वामी महाराजांची मूर्ती असते. अगदी तशाच मूर्तीचा चे आकार त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि त्याचं जेव्हा पूजन केलं तर बरोबर स्वामी महाराजांचा तो त्या मधला जो मूर्तीचा रूप आहे, ते मूर्तीचा जो भाग आहे तसाच हुबेहूब भाग ना त्या अग्नीमध्ये दिसायला लागला आणि खरंच डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी आले, मन भरून आले. आताही बोलताना माझ्या अंगावर काटे येत आहेत. मित्रांनो, खरंच स्वामी महाराज आजच्या काळामध्ये आहेत, ते आहे म्हणजे आहेतच. ते आपल्याला कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये दर्शन देत असतात आणि फक्त आपल्याला ते ओळखता आलं पाहिजे, त्यांचा संकेत आपल्याला ओळखता आला पाहिजे आणि तो आपण ओळखून त्यांना स्वामी महाराज आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्रत्येक काम करायला प्रेरणा देतात, शक्ती देतात. म्हण स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. किती जीवनात तुझ्या अडचणी आल्या तरी मी तुझ्या सोबतच आहे, मी तुझ्या पाठीमागे आहे, तू काळजी करू नको.
हं, उभे राहा. हं.
खरोखरच आजच्या या होळीच्या पूजनामध्ये स्वामी महाराजांनी साक्षात दर्शन दिले. मित्रांनो, तुम्ही बघू शकता महाराजांचा त्यामध्ये आकार हुबेहूब दिसत आहे. आणि पूजनाच्या दरम्यानच आपण जेव्हा मनोभावे पूजन करायला लागलो तर आपण स्वामींचं स्मरण करत असतो आणि साक्षात अग्नी प्रज्वलित केल्यानंतर जेव्हा मी हा व्हिडिओ परत पाहिला तर त्यावेळेस मात्र मला त्यामध्ये खरोखर स्वामी महाराज दिसले. मित्रांनो, स्वामी भक्तजनो, खरंच स्वामी महाराज आपल्यामध्ये आहेत आणि आपल्याला ते कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये आपण जेवढी त्यांच्यावर दृढ भक्ती करतो, आपली नितांत श्रद्धा वाढत जाते, तसतसे महाराजांची Anubhuti ही प्रत्येक टप्प्यावर येतेच. महाराजांची Anubhuti ही बऱ्याच वेळा आपल्याला अनुभवायला येते. जेव्हा आपण एखादी गोष्ट मनामध्ये खूप व्याकुळ होऊन तिची स्वामीकडे आपण विनंती करत असतो, त्यांच्याकडे आपण आर्जव करत असतो आणि आणि आपल्याला असं वाटते की बा मला खूप अडचणी येत आहेत पण आणि त्या अडचणीमधून मला सामोरं जायचं आहे, तर मी कसं जाऊ, कसं करू, माझ्या जीवनात या अडचणींपासून मी कसा बाहेर येऊ, मला यामधून मा कसा मार्ग मिळेल, असे अनेक विचार आपल्या डोक्यात येत असतात ना. परंतु आपली जर खरंच महाराजांवर नितांत श्रद्धा असेल आणि मनोभावे का होईना तुम्ही त्यांची आराधना करत असाल किंवा त्यांचं स्मरण करत असाल ना, तर स्वामी महाराज खरोखर आपल्याला आहे ना त्यातून मार्ग दाखवतातच आणि यावर माझा नितांत विश्वास आहे मित्रांनो.
हं, उभे राहा. हं.
खरंच आज हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर मला, मला तर त्यांच्यावर अगोदरच दृढ विश्वास होता आणि आहे, परंतु असं साक्षात दर्शन मला त्या त्याच्यामध्ये दिसत आहे आणि तो तुम्हालाही ते दिसत असेल. खरंच महाराज हे आपल्याला कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये दर्शन देतात. आता तुम्हाला माझी ही गोष्ट अंधश्रद्धा आहे की श्रद्धा आहे काय हे मला माहीत नाही. तुम्ही व्हिडिओमध्ये कमेंट करू शकता की मी म्हणजे मला झालेला भास आहे की खरोखरच महाराज तुम्हाला पण त्यामध्ये दिसत आहेत. जर दादांनो ताईंनो जर तुम्हाला देखील असं जाणवत असेल, कुठे स्वामींचा अनुभव आला असेल ना, तर निश्चितपणे मला माझ्यासोबत शेअर करा, मला तो ऐकायला आवडेल. आणि जर तुमची इच्छा असेल तर मी इतर भाविक भक्तांपर्यंत देखील तुमचा अनुभव पोचवायला तयार. मला स्वामी महाराजांचा जसा अनुभव दिसून आला तसा तुम्हाला काय वाटते त्याबद्दल ते देखील तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि तुम्हाला जे काही स्वामी महाराजांचे अनुभव आले असतील ना, तर दादांनो ताईंनो कृपया करून तुम्ही माझ्याजवळ ते शेअर करा. मला कमेंटमध्ये तुम्ही ते तुमचा अनुभव लिहून दा पाठवा किंवा मग माझ्या नंबरवर तुम्ही तुमचे अनुभव शेअर करा. इतर भाविक भक्तांपर्यंत आपण ते नक्कीच पोचवू. स्वामी भक्तांनो, आजचा हा व्हिडिओ केवळ फक्त व्हिडिओ नाही आहे, तर हा मला एक अनु आलेला अनुभव आहे असं मला वाटते. आणि हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तो जो अनुभव मला आला तो माझ्या अंगावर काटा आणणारा होता आणि खरंच माझ्या अंगावर शहारे आले. तुम्हाला जर या व्हिडिओमधून काहीतरी म्हणजे स्वामींविषयी जर खरंच स्वामी आहेत असं वाटत असेल ना, तर माझ्या या चॅनलला आपण तुम्ही सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या सर्व स्वामी भक्तांपर्यंत ही आनंदाची ही वार्ता आपल्या सर्वांपर्यंत पोहोचली पाहिजे.
हं, उभे राहा. हं.
व्हिडिओ जर खरंच तुम्हाला आवडला असेल ना, तर मित्रांनो याला कमेंटमध्ये तुम्ही तुमचे अनुभव लिहा आणि व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी. पुन्हा एकदा सर्व स्वामी भक्तांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.